सो हॅलो मंडळी, कसे सर्वजण? I hope सर्वजण मजेत असणार. कारण आज आहेत अं, पाच दिवसाचे जागरण आणि गौराई मातेचं आगमन सुद्धा आज झालेलं आहे. तर ते पण आज जागरण आहे. तर मी आहे मामाकडे आहे, मामाकडे गौरी आलेले आहेत.
फर्स्ट टाइमच दीड दीड दिवसाचे गौरी आलेले आहेत आमच्या इथे.
फर्स्ट टाइम आणि बघू शकता आम्ही सगळे मॅचिंग केले. तर तुम्ही बघू शकता, आता पुढे तुम्हाला दाखवते सगळे लेडीज पण मॅचिंग केले, सगळं दाखवतो तुला तुम्हाला. तर चला. ती आणले बघा, काय आणले मामी?
बर्फी.
आ बर्फी आणले.
बर्फी.
खाऊ का लगेच मी ते?
थांब ना, पाणी सोडते.
पाणी सोडल्यावर खाऊ शकतो ना? ठीक आहे, चल. तर काहीच बघू शकता तुम्ही इकडे पाहुणे येतात. बँडवाले दिसतात बघा, बँडवाले. वाजून दाखव कसा कडाक कडाक, एकदा डबल एक डबल एकदा डबल एकदा. Okay okay okay.
Shriram देव माधव श्रीराम देव जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पाये तुला जय देव जय देव.
मंडळी तुम्ही बघू शकता हा भाऊ आहे. काय आपले चॅनलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव M D S T V.
ठीक आहे, तेवढं मला काही समजलं नाही.
M D S T V news.
हा ठीक आहे, भाऊचा चॅनल आहे, त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही आपली मुलाखत बिलाखत बघा सगळीजण. एकदम कडची कडे एकदम सबस्क्राईब करा, त्याला करा ना मला पण करा, एकदम ओके. तर काही बघू शकता आम्ही चोरांना पकडलेलं आहे. बघ मोदक घेऊन चालले, चॉकलेटचे मोदक घेऊन चाललेले गाईज. बघू शकता चोर, गाईज बघू शकता चोर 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 चोर. गाईज तर लाडूला सांगले बाटली खो- खोलून देत होतो तर सांगते मला खोलता येते. आता बघू कशी खोलते, खोलून दाखव आता, दाखव खोलून. सांगता तुला देताव खोलून तर नाही, पण मी काय सांगतो तोंडा बिंडा घालायची गरज नाही ना, मी देत होतो ना खोलून, असं हाताखाली खोलून दिली असती तुला. हा ते जेवशील ना सगळा? ठीक आहे ठीक आहे, चल पटकन जेवा का. तर काय बघू शकते दीदीची ना मम्मीची भांगड दिली.
फोटोग्राफर.
बोल बोल मम्मी बोल बोल.
नाही, मी नाही बोलत.
मम्मी आमची पिसाळली माझ्यावर. बघ
हे तुमचा दोघींचा राहील ना, काढू आपण या.
ए मी काढू का मम्मी, मी काढू का? हा नको. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता सुपली सोन्याची गाणी आहे, आम्ही रील्स बनवणार आणि सगळी जण बघू शकता तुम्ही इकडं इकडं सगळी जण. World cup world cup world cup world cup world cup.
याला येतच नाही. मोठे बायांका जय जयकार, मोठे बायांचा जय जयकार. ए. माझ्या अंगणी केलेल्या मानपूरक अगं तुम्ही रुसल्या ए. या काय पाहिजे मानवाय मोटर.
आता तर काही बघू शकता इथे खूप पोरांची मेहनत चालू आहे, नऊ थरांची,
काहीच बघू शकता किती किती वाजले? पावणे सात वाजलेले.
नऊ एक्के.
पाव
ए आपले हे दाखव ना अध्यक्ष किती
Are you comedy me?
अरे कोणाची वाट बघता?
नाही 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 नाही, यशस्वी प्रयत्न झालेला नाही आहे.
तो आलाय.
तुम्ही विक्की पाटील यांच्या घरची एक सुंदर अशी मूर्ती.
सकाळ झाली, जावेद उठला. ए चिगडू.
सात वाजल्या, कसं वाटते तुला आज? पोरं काही ना आयरामिरान केले तुला. तर विक्की पाटील, सात वाजलेले आहेत, कसं वाटते तुला आता?
खूपच एन्जॉय चालू आहे.
पोरांनी कसं तुला?
पहिल्या दिवशीपासून आठ वाजवले आहेत, आता दहा वाजतील वाटते आज.
आता तर सात सव्वा सात वाजलेत आणि इकडे पंधरा हजाराचा डब्बा झालेला आहे.
आणि इथं माझी शिट्टी फुटणार आहे वाटतं.
किती पॅक आहे तुला?
इकडे चौदा हजार पॅक आहे माझ्या पिसे आले.
इकडे चौदा हजाराचा आहे, इकडे पंधरा हजाराचा आणि इकडे चौदा हजाराचा. तर बघू शकता तुम्ही इकडे. आणि दादा पंचवीस हजार रुपये तिकडे जावा घालून आलेला आहे इकडे. सगळा संपला. हो पुन्हा आता कसं वाटते तुला
काय बोलणार?
विक्की बद्दल काय दोन शब्द?
विक्की पाटील बद्दल बोलायचं झालं तर मी आता पाच दिवस इकडे खेळायला येतो आणि खूप चांगल्या पद्धतीने ते आम्हाला इकडे सर्व आणून देत असतात, टाइम टू टाइम खाण्यापिण्याची सोय करत असतात आणि खेळायला इकडे खूप आनंद आहे.
सहकार्य करतात.
वातावरण खूप चांगलं असतं, एकदम वातावरण एकदम चांगल्या पद्धतीत असते. आणि हे दोन मेंबर आता नवीन आले आहेत आणि त्यांनी आमचं काम काढलेलं आहे इकडे पूर्णपणे.
मग विक्की पाटील साठी टाळ्या.
त्याला घे ना उघडा. हे कधी गेली आहे?
तर गाईज बघू का ए चल ना, नाक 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 नाक.
आयंडीचा आमच्या नाक्याचा वाकडा झालेला.
आता सीधा झाले थोडा.
नाही, आता नाही. एक ऑपरेशन फेल झालेलं आहे, आता दुसऱ्या ऑपरेशनला भाऊ सीधा होईल का?
अजून क का ऑपरेशन डली बघू शकता तुम्ही दुसरा दिवस पुण्यावर झोप आहे आमच्या सगळ्यांचे, बघू शकता. मी घरी जाऊन परत आलो. इकडे इकडे आता विसर्जनाची तयारी चालू आहे, सजावट. तू पैसे दे पहिला. तर मंडळी जरा पोल्या खाताव.
तर मंडळी वाजलेले आहेत साडेसात, साडेसात वाजलेले आहेत. आता विसर्जन होणार आहे गौराई मातेचं, बघू शकता तुम्ही इकडे.
ए दस कुठे रा तू ये साईडला ये, तू तिकडे जा, नाही तू इकडे बघ.
विसर्जन वगैरे झालेलं आहे. तर हा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.